डीजे वाजवल्यानं कोणत्याच महापुरुषाची जयंती चांगली होत नाही. बाबासाहेबांनी गाणं ऐकलं नसन. बाबा भीमाचा कायदा नटवला आणि जय भीमवाला पटवला. हे कोणते गाणे आणले आपण? पोटात मावा, तोंडात छवान, जोरात म्हणते जय शिवराय भावा. एक गोष्ट लक्षात ठेवा पुरानो, आदर्श काय घेतला पाहिजे आपण महापुरुषांपासून. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माले आले काकू, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माले आले तो दिवस महाराष्ट्र सरकार आजही ज्ञान दिवस म्हणून साजरा करते. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थी म्हणून शाळेमध्ये पहिलं पाऊल टाकलं सात नोव्हेंबर, तो दिवस आजही विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जाते. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं शिक्षण कंप्लीट केलं आणि वकिली व्यवसायामध्ये सुरुवात केली तो दिवस आज लॉयर्स डे म्हणून साजरा केला जाते. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रायगडाच्या पायथ्यावर मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळून टाकला तो दिवस मनुस्मृती दहन दिन म्हणून साजरा केला जाते. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा घेतली तो दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जाते. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून या देशाला संविधान लागू झालं तो दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जाते. आणि ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाचा निरोप घेतला तो दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जाते.
बाबासाहेब जिंदाबाद.